लातूरमधील आदर्श मैत्री फाउंडेशनच्या वतीने गरजू गरीब विद्यार्थ्यांना शंभर सायकलींचं वाटप करण्यात आलंय. लातूरमधील आदर्श मैत्री फाउंडेशनच्या वतीनं ग्रामीण भागातील गरजू विद्यार्थ्यांसाठी सायकल बँक हा आगळावेगळा उपक्रम गेल्या दोन वर्षांपासून राबवण्यात येतोय. यावर्षीही हा उपक्रम राबवण्यात आला असून राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे, आमदार बाबासाहेब पाटील आणि आमदार विक्रम काळे यांच्या हस्ते विविध शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शंभर सायकलींचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमात ज्या विद्यार्थ्यांना या सायकली देण्यात आल्या त्या विद्यार्थ्यांनी दहावी पास झाल्यानंतर या सायकली शाळेत जमा करायच्या आणि त्यानंतर शाळेनं इतर गरजू विद्यार्थ्यांना त्या सायकली वापरास द्यायच्या, असा हा उपक्रम आहे. गेल्या वर्षी फाउंडेशनच्या वतीनं समाजातील दानशूर व्यक्तींच्या मदतीनं शहात्तर सायकलींचं वाटप करण्यात आलं होतं. यंदा शंभर सायकलींचं वाटप करण्यात आलंय. या उपक्रमाबाबत आदर्श मैत्री फाउंडेशनचे प्रमुख संतोष बिराजदार यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आदर्श मैत्री फाउंडेशनच्या वतीनं आम्ही गेली तीन वर्ष झालं ग्रामीण भागातील वंचित विद्यार्थी, ज्यांचं शाळेचं आणि घराचं अंतर खूप दूर आहे, अशा विद्यार्थ्यांना शाळेच्या माध्यमातून आम्ही सायकल या ठिकाणी डोनेट करतो. यावर्षी शंभर सायकली, शंभर विद्यार्थ्यांना या सायकली या ठिकाणी डोनेट करण्यात आल्या. आपल्या राज्याचे क्रीडा मंत्री संजयजी बनसोडे, आमदार विक्रमबाप्पा काळे आणि आमदार बाबासाहेबजी पाटील, उद्योजक दिलीपभाऊ माने या मान्यवरांच्या उपस्थित आणि सम आमच्या आदर्श मैत्रीच्या पूर्ण टीमच्या वतीनं या ठिकाणी शंभर सायकली आम्ही या विद्यार्थ्यांना, जे Latur जिल्ह्यातील असेल, परिसरातील असेल, ग्रामीण भागातील हे चार पाच किलोमीटरपेक्षा जास्त दुरून त्यांचे पालकाची परिस्थिती नाही आहे, अशा विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी सायकल दिलेले आहेत. त्या सायकली शाळेच्या मार्फत देतो आम्ही, म्हणजे त्यांनी आठवी, नववी, दहावी ह्या या तीन वर्ष वापरतील किंवा जोपर्यंत शाळा आहे तोपर्यंत वापरतील आणि तेच त्यांचं एज्युकेशन झाल्यानंतर शाळेत जमा करतील, जेणेकरून ते पुढच्या विद्यार्थ्यासाठी उपयोगात येतील. असा हा आमचा उपक्रम आहे. हे तिसरं वर्ष आहे. आम्हाला छान असा रिस्पॉन्स मिळतो आहे आणि गेल्या वर्षी ज्या विद्यार्थ्यांना सायकल देण्यात आले.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.